गोभणी येथील जय भवानी भजनी मंडळ आणि गावकरी यांच्या संयुक्त विद्यमाने संत गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी शेगावकडे प्रस्थान झाले असून दिनांक 22 जानेवारी रोजी शेलगाव देशमुख या ठिकाणी गोभणी ते शेगाव जाणाऱ्या पायदळ दिंडी सोहळ्याचे मोठ्या भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. संत गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली संत नगरी शेगाव हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असून संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी हजारो भाविक विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून पायी दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून शेगाव या ठिकाणी जात असतात. यावेळी गणगण गणात बोते जय श्रीराम यांच्या जयघोषात शेलगाव देशमुख नगरी दुमदुमून गेली. यावेळी या दिंडी सोहळ्याचे शेलगाव नगरीत चौका चौकात रांगोळी सजावट करून स्वागत करण्यात आले. शेलगाव देशमुख या ठिकाणी गोभणी ते शेगाव जाणाऱ्या दिंडी सोहळ्यातील महिला आणि पुरुष भाविक यांच्या भोजनाची व्यवस्था जनार्दन गोरे यांनी केली होती.
गुरु गजानन महाराज की जय. जय भवानी भजनी मंडळ दिंडी सोहळा गोभणी ते शेगाव. गेले 7 ते 8 वर्षापासून हा दिंडी सोहळा अगदी भक्तिमय वातावरणामध्ये 300, 400, 200, 350 अशा लोकांचा घेऊन हा पैदल दिंडी सोहळा गोभणी ते शेगाव निघतो. त्याच्यामध्ये 3-4 मुक्काममध्ये आहेत, तेही खूप सुंदर अशी व्यवस्था लोक मुक्कामाची, चहाची, नाश्त्याची, जेवणाची पण करत आहेत. आणि कोणाकडूनही कोणती भीती न घेता आपल्या श्रद्धेने, आपल्या भक्तीने सर्व लोक सामील याच्यामध्ये होतात. दुसऱ्याही गावचे लोक सुंदर अशा प्रकारे स्वागत करतात. चहा, नाश्ता, जेवण आदी सात्विक पद्धतीने देतात आणि सर्वच भजनी मंडळी भजन करतपर्यंत 100 ते 110 किलोमीटरचा प्रवास हा अगदी आनंदाने सर्व करतात आणि त्याचं समाधान सर्वांनाच मिळतं. असा हा भक्तिमय सोहळा गोभणी ते शेगाव.
प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.